नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी छात्रसेना विभागाच्या वतीने कारगिल दिनानिमित्त कारगिल योद्धयांचा सन्मान सोहळा व 100 वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी योगेश्वरी संस्थेचे सचिव कमलाकर चौसाळकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल बाबासाहेब लुगडे, प्राचार्य बाबासाहेब ठोंबरे, कर्नल गिरधर कोल्हे, प्राचार्य BR Chavan, प्राध्यापक माणिकराव लोमटे, प्राध्यापक NK Golegaonkar, Raman Sonwalkar, प्राचार्य डॉक्टर MV Kanetkar, प्राचार्य पंजाबराव थारकर, ॲडव्होकेट कल्याणी विरदे, संचालक लंकेश वैद्य गुरुजी, संचालक पाशमिया यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे उत्तम प्रास्ताविक लेफ्टनंट राजकुमार थोरात यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
पण आज आमच्या इथं बसलेले जे आमचे हे धुरंधर सैनिक आहेत, त्यांच्या जीवावर आज आम्ही इथे झोपू शकतो आरामशीरपणे. आज आमची जी झोप आहे ती सगळी इथं बसलेल्या मान्यवरांच्या जीवावर आहे. हे आम्हाला 100% मान्य केलं पाहिजे आणि मान्य करून त्यांचे उपकार आम्हाला मानायला पाहिजे आणि त्यांचे उपकार मानून त्यांच्या ऋणात राहण्यासाठी हा कार्यक्रम आम्हाला इथे साजरा करायचा आहे. की आज आम्हाला याची जाणीव असली पाहिजे की आम्ही जे आज इकडे सुरक्षित आहोत ते फक्त इथे बसलेल्या ह्या सगळ्या आमच्या आदरणीय लोकांमुळे आहोत. यापैकी सगळे बरेच जण कारगिलमध्ये स्वतः लढलेले आहेत. काही वीरपत्नी या ठिकाणी आहेत, त्यांच्या कुंकवाचं बलिदान त्या कारगिलच्या युद्धामध्ये झालंय. आज आमचे छात्रसेनेचे सगळे विद्यार्थी ते कॅडेट्स इथं बसलेले आहेत. छात्रसेना म्हणजे सेकंड लाईन ऑफ डिफेन्स असते. ही डिफेन्सची दुसरी लाईन असते. ही पहिली लाईन संपल्यानंतर या डिफेन्सच्या सेकंड लाईनकडे बघावं लागतं. आज यापैकी आमचे बरेचसे विद्यार्थी छात्रसेनेतले उद्या राष्ट्रीय सेनेमध्ये किंवा सैन्यामध्ये दाखल होतील.
या कार्यक्रमात कारगिल योद्ध्यांचा सन्मान करण्यात आला. यात कर्नल बाबासाहेब लुगडे, कर्नल गिरधर कोल्हे, सुभेदार बालासाहेब शेख, कॅप्टन उस्मान शेख, सुभेदार वैजनाथ शिंदे, कॅप्टन गजबार साहेब, हवालदार ज्ञानदेव शेख, हवालदार शेख हुसेन मोहम्मद, हवालदार कमलाकर मलवाड, हवालदार मनोज यादव, हवालदार दशरथ मुंडे, हवालदार गंगणे, वीरपत्नी इंदुमती जाधव, जयश्री जाधव यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मेजर SP Kulkarni यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आपण ज्याच्यासाठी एकत्र जमलेलो आहोत ते म्हणजे कारगिलचं युद्ध, वॉर ऑफ कारगिल. मित्र हो, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोन्हीचं मिश्रण म्हणजे आई.
आईच्या रक्षणासाठी, जी आई देशावर ज्या ज्यावेळेस संकट येते त्या संकटाला सामोरं जाण्यासाठी अशा या देशभक्तांची देशाची सेवा करण्यासाठी ती स्वतःचं काळीज सीमेवर पाठवते आणि आपले भारतीय त्या ठिकाणी सीमेचे रक्षण करतात. कारगिलची लढाई ही आमच्यासाठी अत्यंत धाडसाचं प्रकरण होतं. मी गेल्या 25 वर्षापासून हा महोत्सव साजरा करतोय. आपल्याला माहिती असेल, 1999ला ज्यावेळेस कारगिलची लढाई झाली, 26 जुलैला म्हणजे आजच्या दिवशी आपण तो विजय साजरा केला आणि डिसेंबरमध्ये माझ्या नेतृत्वाखाली 20 मुलं आणि 10 मुली महाराष्ट्र डेअर डेव्हिल एक्सपिडिशन 22 दिवस महाराष्ट्रामध्ये मोटरसायकलवर जे शहीद झालेले आहेत त्यांच्या मातेच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही 22 दिवस पूर्ण महाराष्ट्र दौरा केला.
या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला ऑक्सिजन पार्क फलकाचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर सर्वांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी 100 रोपांची लागवड करण्यात आली आहे. तसेच उपस्थित असलेले कर्नल गिरधर कोल्हे यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले.
काफी माताएं मेरे को पूछती है, आज अनफॉर्चुनेटली मैं वही बोल रहा था ना कि मैं चाहता हूं कि काफी लोग आ जाए. सर, काफी मदर्स मेरे को पूछती है जब मैं मोटिवेशन लेक्चर देता हूं, सर मेरा बेटा फौज में जाएगा तो जख्मी होगा तो सर क्या होगा? मैं तो बोलता हूं कि जख्मी होगा तो सबसे सुरक्षित है. आज आप रास्ते पे जा रहे हो, एक एक्सीडेंट हो गया तो क्या होता है कहानी है, लोग मोबाइल लेके वीडियो निकालते हैं. दोस्तों, मैं आपको बताना चाहता हूं, अगर आप आर्मी में, पहले तो एक स्टैटिस्टिक्स है, तकरीबन 6000 गोलियां जब बाहर निकलती है एक बैरल से तभी कोई एक जवान जख्मी होता है, 6000. लेकिन हमारे देश में आज हर 4 मिनट में एक रोड एक्सीडेंट होता है. 6000 गोलियां निकलने का मौका कभी नहीं आता है, सिर्फ गिने चुने वक्त पे आता है. आप जब जख्मी होते हो रोड एक्सीडेंट में तो आपका मोबाइल पे वीडियो निकाला जाता है. जब आप जख्मी होते हो गोली खा के तो आपका बड्डी जो आपका दोस्त है वो आपके साथ होता है, आपकी मलम पट्टी करता रहता है, आपका डॉक्टर आपके पीछे होता है और एक हेलीकॉप्टर आपके पीछे होता है आपको इवैक्यूएशन करने के लिए. जब मैं कुछ माताओं को ये बोलता हूं तो बोलते सर ठीक है, हम अपने बच्चों को फोर्स में भेजेंगे. यार ये बताने की जरूरत नहीं होनी चाहिए, ये नौबत नहीं आनी चाहिए.
विशेष म्हणजे मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडियाचे अंबाजोगाईचे उपाध्यक्ष संजय जोगदंड, पत्रकार नागेश अवताडे, पत्रकार RM Siddiqui यांनी सर्व कारगिल योद्ध्यांचा सन्मान केला. यात त्यांनी केलेल्या कार्याची माहिती देत कारगिल युद्धात भारतीय जवानांनी नेत्रदीपक कामगिरी केली असल्याचे सांगत कर्नल बाबासाहेब लुगडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
25 वर्ष झाले, बहुतेक आपलं सर्वांचं वय जवळपास त्याला टच करणारे असेल, तुमच्या जन्माच्या वेळेला हे झालेलं असेल किंवा त्याच्या अगोदर झालेलं असेल, हे तुम्हाला माहीत असावं. याच्यासाठीच एक मेजर कुलकर्णीचा अट्टाहास की हे सर्वांना माहीत राहावं आणि हे जिवंत राहावं, त्याच्यासाठी हे जे सगळं आयोजन हे तुम्हाला सांगण्यासाठी त्यांनी जे आम्हाला सन्मानाला बोलवलं हे तुमच्याबरोबर मी शेअर करतोय. आणि अशा वीरांना आणि त्यांच्या परिवारांना, परिवारांचं पण तेवढंच त्याच्यामध्ये सहभाग आहे, त्यांना खरी सहानुभूती. आपण सर्वजण आपल्या स्वतःला देशासाठी रिडेडिकेट करू, देशासाठी समर्पित करू, ही खरी श्रद्धांजली त्या वीरांना आपल्याकडून राहील.
योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या परिसरात अतिशय मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड करण्यात आली असून या परिसरात 5000 वृक्ष जोपासली जात आहेत. मेजर SP Kulkarni यांच्या पुढाकाराने हा परिसर हिरवळीने फुलून गेला असून यावेळी उपस्थित असलेले संस्थेचे सचिव कमलाकर चौसाळकर यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
आता कारगिल युद्ध कसं सुरू झालं त्याच्या पाठीमागचा जो इतिहास आहे तर तो इतिहास असा आहे की जनरल परवेझ मुशर्रफ हा त्या ठिकाणी सैन्याचा मुख्य माणूस होता. तर त्यांनी काय केलं की त्या ठिकाणी जो शरीफ पंतप्रधान होता त्याला त्यांनी काहीही विश्वासात घेतलं नाही आणि काश्मीर अशांत करायचं आहे या दृष्टीनं त्यांनी काही त्यांच्या जवळचे जे सहकारी होते, सैनिक सहकारी, ते एकत्र गोळा केले व त्यांनी असं ठरवलं की आपण कारगिल या भागात जाऊन डोंगरावर जाऊन आपण तो भाग कब्जा करू आणि कब्जा केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना गेल्यानंतर काश्मीर आणि लेह या ठिकाणी आपल्याला तिथून त्यांच्या ज्या भारताच्या सीमा आहेत त्या सीमेवर आपल्याला लक्ष देता येईल. त्यानंतर लडाखसुद्धा जवळ आहे आणि लडाखवर पण त्यांना लडाखच्या भारताच्या सीमेवर पण लक्ष देता येईल या दृष्टीनं मुशर्रफनी त्या ठिकाणी सैन्य पाठवून भारताला माहिती नव्हतं की या ठिकाणी युद्ध पाठवले, कारण हा कारगिल हा 5000 मीटर उंचावरचा भाग आहे, सगळं डोंगराळ प्रदेश आहे. तर त्यावेळेला आपल्याकडे जनरल मलिक नावाचे सैनिकाचे मुख्य होते. तर त्यांनी ज्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी सांगितले की आपण युद्ध करायचे व आपल्याला विमानाला परवानगी द्या.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन भागवत मसने यांनी तर कार्यक्रमाचे आभार कॅप्टन साधना चामले यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्ताजी बनसोडे, प्राध्यापिका शैलजा बरोरे, प्राध्यापक रमेश सोनवळकर, वैभव चौसाळकर, अशोक पाटील, राहुल घाडगे, प्रकाश आकुसकर यांनी प्रयत्न केले. यावेळी छात्रसेनेचे विद्यार्थी, प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.